मिरजेत महापालिकेकडून ड्रेनेज मिश्रित पाणीपुरवठा, नागरिक साथीच्या आजाराने हैराण, महापालिकेत ड्रेनेज पाणी टाकण्याचा इशारा स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीकडून देण्यात आला. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेकडून ड्रेनेज मिश्रित पाणीपुरवठा सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मालगाव रोड, खोतनगर, नुरानी गल्ली, रस्ता क्रमांक तीन येथे महापालिकेने पाणीटंकी बांधलेली आहे. मात्र या पाणीटंकीच्या परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं असून पाणीटंकीजवळ ड्रेनेज पाणी साचून परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. या ठिकाणी पाणीपुरवठा करणारे व्हॉल्व असून त्यामध्ये ड्रेनेज पाणी साचलेलं आहे आणि मधूनच परिसराला पाणीपुरवठा होत असल्याने परिसरात साथीच्या आजाराने नागरिक हैराण झाले आहेत. वारंवार तक्रार करूनही महापालिकेचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे आणि या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीने आक्रमक भूमिका घेतलेली असून महापालिकेने तातडीने उपाययोजना न केल्यास परिसरातील साचलेले ड्रेनेज मिश्रित पाणी महापालिकेच्या केबिनमध्ये टाकण्याचा इशारा दिला आहे. यावेळी स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय युनुसभाई चाबुकस्वार, सलीम शेख, असलमभाई जाफर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
मालगाव रोड खोतनगर येथे नुरानी गल्ली या भागात एक पाण्याची टाकी आहे आणि गेल्या कित्येक वेळा महापालिकेला आणि पुरवठा अधिकारी, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना कॉल करत आहे. काही तिथे ड्रेनेजचं पाणी साचलेलं आहे आणि त्यातच एक पाण्याचा कॉक आहे, म्हणजे जेणेकरून ह्या भागात जे पाणी सप्लाय होतो त्या कॉकमधनं ड्रेनेजचं पाणी जात आहे. काही लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या खाली ज्या प्रकारे स्वच्छता पाहिजे ते जरासुद्धा इथं स्वच्छता नाही आहे. त्याचबरोबर इथं रस्त्यावर जे कॉक आहेत ह्या कॉकचं पाणी पूर्ण एकक मोकळ्या प्लॉटमध्ये जाऊन थांबायला आलं आहे आणि त्यावर ढास मच्छर होत असताना तिथल्या लोकांना रोगराई पसरलेली आहे. मग इथं जे कर्मचारी आहेत ह्यांचं लक्ष कुठं आहे? महापालिकेला कॉल केल्यावर महापालिका येतो म्हणून सांगते आणि येत नाही. मग हे दुर्लक्ष होत असताना आम्ही नागरिक म्हणून काय करायचं? तर आज सोमवारी महापालिका आणि पाणी पुरवठाचे अधिकारी येतो म्हणून सांगितलेले होते, म्हणताना आम्ही नऊ वाजल्यापासून थांबलोय, अजून कोणीही आलेले नाहीत. मग आता हे जे कचरा आणि हे पाणी आहे हे महापालिके आता इथं जे पाणी साचलेलं आहे किंवा इथं जे कचरा साचलेला आहे हे कचरा महापालिकेनं किंवा ते ड्रेनेजचं पाणी निचरा न केल्यामुळं हे सगळं पाणी इथले पूर्ण नागरिक घेऊन मी स्वतः त्यांच्याबरोबर पुढून महापालिकेच्या केबिनमध्ये टाकायचा इशारा मी आज इथं थांबून देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.